कोपरगाव तालुक्यात सध्या मोठ्या प्रमाणावर महावितरणच्या माध्यमातून भारनियमन सुरू असल्यामुळे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना मोठी डोकेदुखी ठरत आहे. निवडणुका पार पडल्या, सरकार सत्तेवर आले, मात्र कोपरगाव तालुका वीज भारनियमन मुक्त कधी होणार असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. सध्या रब्बी हंगाम सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतात कांदा, मका, हरभरा, भाजीपाला व ऊसाच्या लागवडीबरोबरच चारा देखील लावलेला आहे. मात्र या पिकांना पाणी देण्यासाठी वीज उपलब्ध राहत नाही. पिके पाण्यावर आलेली आहेत. विहिरीत पाणी उपलब्ध असताना पिकांना पाणी कसे द्यायचे याची चिंता शेतकऱ्यांना लागलेली दिसून येत आहे. तालुक्यातील घारी, देरडे, मढी, सोनेवाडी, चांदेकसारे, डाऊच आदी भागासाठी पोहेगाव येथील विद्युत उपकेंद्रामार्फत विद्युत पुरवठा केला जातो. मात्र कोपरगावकडून येणाऱ्या तेहतीस केव्ही वीज वाहिनीमुळे वीज पुरवठा नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणाने खंडित होत असतो. वारंवार त्या वीज वाहिनीचा खोळंबा होत असतो. त्याचा दुष्परिणाम या पोहेगाव विद्युत उपकेंद्रामार्फत विद्युत पुरवठा होणाऱ्या गावांना भोगावा लागतो. या अडचणी वारंवार येत आहेत, मात्र वीज वितरणचे अधिकारी यावर कायमस्वरूपीचा तोडगा काढायला तयार नाहीत असे नागरिकांचे म्हणणे आहे. त्यामुळे आठ तास मिळणारी वीज ही दिवसभरामध्ये फक्त दीड ते दोन तास मिळते. त्यामुळे शेतकरी पिकांना पाणी देऊ शकत नाहीत. परिणामी शेतकऱ्यांना वाळलेले पीक उघड्या डोळ्यांनी बघावे लागत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची मोठी कुचंबणा होत आहे. कर्मचारी अधिकारी फोन उचलत नाहीत, उचलला तर उडवाउडवीची उत्तरे देतात असे शेतकरी अनिल पवार, अय्यूब पठाण यांनी आमचे प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. तसेच येत्या काही दिवसात महावितरणच्या भोंगळ कारभाराच्या बाबत वीज वितरण कंपनीच्या पोहेगाव येथील कार्यालयासमोर आम्ही शेतकरी जन आंदोलन करून आमची व्यथा मांडणार आहोत असेही शेतकऱ्यांनी बोलून दाखवले. वीज महामंडळाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर सुरू असलेले भारनियमन शेतकऱ्यांना अडचणीत आणणारी बाब ठरू पाहत आहे. शासनाने मोफत वीज शेतीसाठी जरी दिली असली तरी शासनाने आता शेतकऱ्यांना चोवीस तास कशी वीज उपलब्ध करून देता येईल या अनुषंगाने प्राधान्यक्रमाने निर्णय घेण्याची गरज असल्याची भावना आता शेतकऱ्यांमधून पुढे आली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किसन पवार, कोपरगाव.